awazkasmadecha. Baglan तालुक्यातील आराई येथील मोहन एकनाथ अहिरे हे आर्मी दलात हवालदार पदावर कार्यरत होते. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारच्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत लेह लडाख इथं कामगिरी बजावत असतानाच त्यांची थोडीशी प्रकृती बिघडल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते. परंतु प्रकृती स्थिर नसल्यानं पुढील उपचारासाठी मुंबई इथं दाखल करण्यात आले. मुंबई इथं साधारणपणे एक महिन्याच्या उपचारानं फरक न जाणवल्यानं त्यांना आर्मी दलाच्या पुणे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथं त्यांच्यावर उपचार सुरू असताना काल रात्री कैलासवासी मोहन यांची प्राणज्योत मालवली. कैलासवासी मोहन यांचं मूळ गाव आराई. घरची परिस्थिती बेताची, शिवाय दोन भाऊ, एक बहीण, आई वडील असा परिवार. घरची कोरडवाहू शेती होती. शिक्षणानंतर आर्मी दलाच्या भरतीमध्ये उत्तीर्ण झाले. पुढे काही दिवसांनी विवाहित झाले. दोन मुली व एक मुलगा असा परिवार. बहीण भावाची लग्न झालेत. आता देशसेवा व परिवार, आई वडिलांची देखभाल करत सर्व काही सुरळीत चालू होतं. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि नियतीनं देशाचा एक सैनिक, आई वडिलांचा पुत्र, बहिणीचा भाऊ आणि बंधुत्वाचा बंधू हिरावून नेला. कैलासवासी मोहन यांच्या अवेळी जाण्याची बातमी पसरताच बागलाण तालुका व संपूर्ण आराई गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर उद्या 22 रोजी आराई गावातील अमरधाम इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.